तरी त्यांनी नक्कीच म्हणले मला सहकार्य केलं असतं, हा सेतू समुद्र बांधूच दिला नसता. वेळेवर त्यांनी मला या ठिकाणी मार्गदर्शन केलं असतं, सूचना दिली असती. आणि हा पूल तयार जर झाला नसता सेतू, तर म्हणले रावण कसा, राम कसा आला असता म्हणले लंकेत. म्हणजे माझ्यावर येणारं विघ्न टळलं असतं. पण असं पुन्हा कळायलं रावणाला.
तुमच्या वचन विश्वासन सखा दवडीला बिभीषण, अंगी आदळला रघुनंदन कपटे प्रधान मज माझे.
रावण म्हणू लागला मी माझ्या हातानंच माझं वाटोळ करून घेतलं. सख्या भावाला म्हणले लाता मारून मी बाहेर काढलं आणि तुमच्यावर विश्वास ठेवला म्हणले, आणि तुम्ही आज ही माझ्यावर वेळ आणली. बिभीषण राजे जर इथं असते माझ्या मदतीला तर त्यांनी ही वेळ येऊच दिली नसती. असा रावणाच्या मनामध्ये पुन्हा प्रकाश पडला वेळ निघून गेल्यावर.
लंके आला रघुनंदन सकोप रावणाचे वदान, ऐकोनी सेना प्रधान लज्जायमान झाले.
बरं, एवढं जरी झालं तर रावणाचा अहंकार गेला का? प्रभू रामचंद्र येऊन ठेपलेत लंकेमध्ये युद्धासाठी, तरी सुद्धा त्या ठिकाणी त्याला जी राग आला का ना, गर्व, राग, राग म्हटला वाईट आहे बरं का राग. खरं माणसाला धोका रागच देतो. रागापासून सगळे विकार निर्माण होतात पुन्हा. रागाच्या भरामध्ये लागलं बोलाय पुन्हा प्रधानाला, मंत्र्याला, सगळ्यालाच बोलायला, पण पुन्हा काय करायचं उपयोग बोलून.
गजरे आला रघुनंदन अंगी आदळले विघ्न, लज्जायुक्त प्रधान कंपायमान भयभीता.
आणि ज्यावेळेस रावण रागावला त्यावेळेस मात्र बोलायला लागला प्रधान मंडळी, तुम्ही धोका दिला मला. आता प्रधान तरी काय बोलणार आहे? आणि बरोबर होतं ना रावणाचं, खाली माना घातल्यावर वरी सुद्धा मान करायला तयार नाही कोणी. असे म्हणजे या ठिकाणी प्रभू रामचंद्र तर राम नामाच्या जयघोषात सर्व सैन्य घेऊन आलेत, आता करायचं काय अशा विचारामध्ये रावण पडला.
आला देखोन रघुनाथ रावण कोपे झाला कृतांत, प्रधान राक्षसेस एकांत प्राणावर्त सर्वासी.
तर विघ्न उंबरट्यावर येऊन टेकल्यानंतर विचार करून काय उपयोग आहे का? आता मात्र म्हणले आपल्या राक्षस कुळाचा नाश झाल्याशिवाय राहत नाही. शत्रू सगळे येऊन बसले ना दारामध्ये. आता पळायचं कोणीकडे? पळायला बी वाट नाही, चौकून वेढा टाकलेला होता लंकेत. आता हे काय सैन्य कमी होतं का काय रामप्रभूचं? 18 पद्म वानर सैन्य, आणि एक एक वानर बी एवढा बलवान होता. एकट्या हनुमानजीने सगळी लंका जाळली. असले रती महारथी वीर. आता जायचं कुठं, काय करायचं, अशा विचारामध्ये हा रावण पडलेला आहे.
अधोवदने अवघे स्तब्ध, काही ना बोलते शब्द. तया काळे मेघनाद करी अनुवाद जनकामी.
हो, बरं आता या ठिकाणी संकट तर येऊन ठेपलं, मग विचार विनिमय काहीतरी करायला पाहिजे का नाही? आता हे पाकिस्तानचे हमले व्हायला लागले, मंत्रिमंडळाची बैठक व्हायला पाहिजे ना. ह्यांना प्रत्युत्तर द्यायचं कसं, त्यांच्याबरोबर युद्ध करायचं का मैत्री करायची का गोडीनं समजावून सांगायचं, काहीतरी विचार व्हायला पाहिजे का नाही? राजा रावण रागावला, रागानं बोलतोय प्रधान मंडळीला, आणि प्रधान गपच, एक बी नाही दोन बी नाही. आता एकटा काय विचार करीन रावण तरी?
आला देखो ना श्री रघुनाथा, तू का व्यर्थ भिसी ताता. काय श्रीराम लक्ष्मणाची कथा, कपी समस्त कोण गणे.
हां, प्रधान मंडळी गप, राजा रावण रागावलेला, आता बोलाय कोण तयार आहे? रावणाचा तसा दराराच होता हो, ताकद नव्हती कोणाची बोलाय त्याच्यासमोर. 33 कोटी देवबंदी शाळेत टाकले म्हणले का आपल्यासारखीच ताकद आहे का रावणा तुझं चुकतंय म्हणायला? पण कस तरी पोरग बोललं बाबा. रावण महाराज म्हणजे एवढं घाबरा काय झालं तुम्हाला? हां, राम येऊ द्या नाही तर आणखी कोणी येऊ द्या म्हणले. राम आणि लक्ष्मण हे माझ्या पुढं चिल्लर आहेत म्हणले, काय काळजी कर नका, मी एकटा आहे म्हणले, सगळ्या शत्रूचं निवारण मी करतो.
इंद्र अनिल बांधण बंदी घातले सुरगणा, राम लक्ष्मण ते कोण वानर गण कोण गणे.
काय त्या रामाचं लक्ष्मणाची भीती घेऊन बसलात? रावणाला म्हणायला इंद्रजित, एवढा मोठा देवाचा राजा इंद्र.